पप्पा, पप्पा, काका, काका, काका म्हणतो तू. अजून काय काय म्हणतो? अरे बापरे, गाडी कुठे चालली? कुठे चालली? मुंबईवरून गाडी कुठे पुण्याला चालली का बाळा तुझी? पुण्याला चालली जा. अरे बापरे, का राघापूरला? काय म्हणतो? काका. हँग. पुढे जात नाही तुझी गाडी. तू चालवायची असती, मी नाही. बाय. तर पनीर पुलाव बनवायचा आहे आणि त्यासाठी माझी तयारी चालू होती. तर सगळं कटिंग वगैरे कांदा करून घेतलाय, बरीचशी तयारी झालेली माझी. कारण श्रीला पाहता पाहता लवकरच करायचं, कारण जास्त अंधार पडल्यानंतर करायला मग तो करून देत नाही ना, रडायला वगैरे लागतो, झोपायचं असतं त्याला. तर चला आता मी करते मस्तपैकी तयारी पटपट. इथं झालेली आहे आपली अर्धी तयारी आणि आज शॉर्टकटमध्येच पनीर पुलाव आणि डाळ तडका केलेला आहे. चला मग. पप्पा, पप्पा, काका, काका, काका म्हणतो तू. अजून काय काय म्हणतो? अरे बापरे, गाडी कुठे चालली? कुठे चालली? मुंबईवरून गाडी कुठे पुण्याला चालली का बाळा तुझी? पुण्याला चालली जा. अरे बापरे, का राघापूरला? काय म्हणतो? काका. हँग. पुढे जात नाही तुझी गाडी. तू चालवायची असती, मी नाही. बाय. श्री इथं खेळतोय तोपर्यंत आम्ही करणार आहे संध्याकाळी पनीर पुलाव करायचं, त्याची तयारी. तर तो खेळतोय तोपर्यंत करून घेऊया. तर बऱ्याच भाज्या वगैरे कट करून घेतलं आहे आणि इथं मी घेतलेलं आहे सगळं साहित्य वगैरे, अद्रक लसूण पेस्ट आणि एवढे काजू मी काय पुलावमध्ये टाकणार नाही, तर ह्यातले अर्धेच्या वरती थोडेच पुलावमध्ये टाकणार आहेत आणि बाकीचे सगळे मुलांसाठी थोडेसे तळून ठेवलेले आहेत.
थोडं मीठ आणि तेलामध्ये आपलं हे केलेलं आहे, फ्राय केले आणि ते मीठ टाकून आणि तिखट टाकून खूप छान लागतं त्यासाठी. तर इथं मी अद्रक लसूणची पेस्ट केली आणि मी इथं कुकरमध्येच लावून देणार आहे. यावेळेस मी थोडं वेगळ्या पद्धतीचे करणार आहे, कारण एकत्रच सगळं टाकून देणार आहे मी भाज्या वगैरे. तर मी प्रत्येक वेळेस वेगवेगळं बनवते, कारण भात वेगळा शिजवते आणि तिथं मसाला वेगळा करते. पण ह्यावेळेस तसं न करता मी सगळं एकत्र टाकून देणार आहे. तर कांदा वगैरे झालेला आहे आपला एकदम, आता फ्राय करून घ्यायचा आहे कुकरमध्ये. तर असं कोण करतं ते पण मला सांगा कमेंटमध्ये. खूपच छान मस्त होते, पहिल्यांदाच केली मी ही. तर खाल्ल्यानंतर खूप भारी लागलेली. तर अद्रक लसूण पेस्ट टाकून घेतलेली आहे, खूप जास्त पेस्ट टाकलेली आहे, त्यांनी टेस्ट आणखी छान येते. आणि हे ना इथं टाकलेलं आहे चवीनुसार मीठ. मी इथे आजकाल काळं म्हणून मीठच वापरते. आणि इथं मसाले वगैरे घरगुती आणि खडे मसाले पण टाकून घेतलेले आहेत. तर हे पहा, इथं आता मी काजू पण लगेच टाकलेले आहेत. म्हणजे सर्व साहित्य मी ते एकत्र टाकून घेतलेलं आहे. आणि पनीर पण इथे मी लगेच टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला तांदूळ टाकायचा आहे. आणि इथं तर पाहू शकता एकदम झटकीपट आपला मस्त पुलाव रेडी झालेला आहे. आणि तुम्ही वरण पण केलेलं आणि दह्यासोबत किंवा तुम्ही वरणसोबत खूप छान असं लागतं आणि तसं पण खाल्लं तरी पण चालतं. तर कसं झालं हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला पण विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच माझे छान छान व्हिडिओ पाहत राहा, खात राहा, मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे छान छान व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.